भरते ह्या म्हणून सांगून गेला आणि त्यानं म्हणलं आई मला फक्त सैपाक करून दे दोन भाकरी तोड घेऊन गेलाय लोकसभेच्या संसदेमधून उडी घेत गदारोळ केलेला अमोल शिंदे हा लातूर जिल्ह्यातल्या झरी इथला असल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसाचा जो बंदोबस्त आहे पोलिसांनी बंदोबस्त त्याच्या घरी केला आपल्यासोबत त्याच्या आई वडील आहेत आपल्यासोबत त्याचे वडील आहेत मला सांगा अमोल तुम्हाला दिल्लीला जातोय असं सांगून गेलाय का हा सांगून गेलाय भरते ह्या म्हणून सांगून गेला नेमकी कशाची भरती करायचं आणि कधीच सांगून गेलाय अगोदर मिलिट्रीचे माहिती म्हणलं आता पोलीस भरती आहे म्हणून किती तारखेला गेला होता तुम्हाला सांगू नऊ तारखेला तारखेला सात वाजता गेला इथं याच्या आधी अमोल कधी दिल्लीला गेला होता का तो घरी राहायचा किंवा त्याचा जो संपर्क होता तो त्या लोकांशी होता का तिथल्या दिल्लीच्या नाही नाही ते काही माहित नाही बाकीचं काही कुठं ना माहित नाही आम्हाला फक्त आज त्याच्या अगोदर एक वर गेला दोन महिन्याच्या अगोदर दिल्लीला आज लोकसभेच्या संसदेत त्यांना प्रवेश केलाय जो की प्रवेश सुरक्षेच्या दृष्टीने तिथं नसतो इतरांना तरी देखील तिथं प्रवेश केला त्यांनी जी कल्पना दिली किंवा अशी काही का तुम्हाला कल्पना होती मागे पहिल्या वेळेस केलं तर त्यावेळेस मला तारीख दिली मी जाणार आज डबल दिल्लीला नेमकं दिल्लीला कशासाठी जायचं ते भरतीसाठी बाकीच काही माहिती नाही आम्हाला आज पोलिसांनी देखील तुमची चौकशी केली आहे नेमकं काय सांगितले पोलिसांनी त्याच्याविषयी काही माहिती दिली काही काही माहिती नाही आपल्यासोबत त्याची आई देखील आहे मला सांगा अमोल सतत आईच्या संपर्कात असायचा सा, तुमच्याशी बोलायचा नेमकं अमोल काय सांगून गेला होता अमोल सोबत तुमचा काही संपर्क झालाय काहीच नाही आम्ही दवाखान्यातून आला पूर्वी डिलिव्हरी झाली आणि त्यानं म्हणलं आई मला फक्त स्वयंपाक करून दे दोन भाकरी तेवढे घेऊन गेलाय दुसरं काहीच नाही अमोल गेल्यापासून तुमच्या म्हणजे काल आज कधी काही संपर्क झालाय नाही बोललोच नाही आम्ही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका